कर परत स्टॉप. काय म्हणालात? हो, असं नका म्हणू. माझे साई म्हणजे कोणाची आई तो कोणाचं लेकरू असतो. त्याला लोक भक्तिभावाने पुजतात. साईमध्ये कधी कुणाला राम दिसतो, कधी कुणाला श्याम दिसतो आणि मला तर माझं तान्हं लेकरू दिसतं हो. माझा साई म्हणजे ते माझं लेकरू आहे असं मला वाटतं. आणि हो, कधी कधी साई माझी आई वाटते, प्रेमाने माझ्या डोक्यावरून हात फिरवते असं मला वाटतं. मी विनंती करते तुम्हाला, माझ्या साईबाबांना कधीही नावं ठेवू नका. अहो, मी काय म्हणते, तुम्ही असं करा, तुम्ही एकदा आमच्याबरोबर शिर्डीला चला. शिर्डीवरून घरी येईपर्यंत तुम्ही कधी साई भक्त व्हाल ना, तुमचं तुम्हालाही कळणार नाही. माझ्या साईंची बोलच आहे श्रद्धा आणि सबुरी. तुम्ही फक्त तेवढं करा, फक्त श्रद्धा ठेवा माझ्या साईंवर. पण माझ्या साईंबद्दल काहीही आणि कधीही अभद्र बोलू नका. श्रद्धा ठेवा त्यांच्यावर. तुम्हीही माझ्यासारखे साई भक्त व्हाल आणि तुम्हाला आतून आनंद होईल जसा मला आनंद होतो. फक्त फक्त आमच्याबरोबर एकदा पालखीमध्ये चला. त्या पालखीसोबत चालताना फुलांवरून चालल्यासारखं वाटतं. असं वाटतच नाही की आपण उन्हातून चालतोय. आपल्याला काही जाणवत नाही. ऊन, वारा, पाऊस, फक्त साईचं प्रेम, साईची सावली. कधी आई बनून भरभरून प्रेम करतो साई, तर कधी लेकरू बनून आपल्याकडून प्रेम करून घेतो. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.